लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील राजकीय समीकरणं बदलताना दिसतायत आणि याचाच फटका राजकीय पक्षाला देखील बसू लागलाय. याची सुरुवात अजित पवारांच्या राष्ट्रवादीपासून झाली आहे. कारण कधी काळी कट्टर समर्थक असलेल्या सहकाऱ्यानेच अजित पवारांची साथ सोडली. अजित पवारांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठं खिंडार पडलंय. चार पदाधिकाऱ्यांसह एकोणीस ते चोवीस जणांनी शरद पवारांच्या उपस्थितीत तुतारी हातात घेतली आहे. नेमकं काय झालं पाहूयात. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष असलेल्या अजित गव्हाणे यांनी राजीनामा देऊन तुतारी हातात घेतली आहे. शरद पवारांच्या उपस्थितीत त्यांनी पक्षात प्रवेश केलाय. अजित गव्हाणे एकटेच नाही गेले, तर त्यांच्यासोबत आणखीन चोवीस पदाधिकारी हे देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात गेलेत. विधानसभा निवडणूक तोंडावर असतानाच बालेकिल्ल्यात अशा प्रकारे विश्वासू सहकाऱ्यांचे सोडून जाणं हा अजित पवारांना मोठा धक्का मानला जातोय. परंतु अजित गव्हाणे यांनी पक्षाला रामराम का ठोकला, तुम्हीच ऐका.
नाही, ही अचानक घडलेली घटना नाही आहे. आम्ही जेव्हा आमच्या पक्षाची विभागणी झाली त्याचवेळी हा मुद्दा पुढे आला होता. आमच्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून फार अवघड विषय होता त्यावेळेस साहेब आणि दादा, कारण आम्ही दोघंही, आम्हाला दोघांच्या बाबतीत सर्व कार्यकर्त्यांना खूप प्रचंड प्रेम आहे आणि त्यांच्याच आशीर्वादानं आम्ही पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेले अनेक वर्ष काम करतो आणि त्याच वेळा अशा प्रकारच्या भूमिका मांडण्यात आल्या होत्या. कालांतराने याच्यावरती काही वेगळा मार्ग निघेल अशा प्रकारची अपेक्षा होती. मुळात आम्ही सगळ्यांनी म्हणजे आमचा प्रामाणिक प्रयत्न काय राहिलेला की पिंपरी चिंचवड महापालिकेतला जो भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार त्या ठिकाणी थांबला पाहिजे. दिशाहीन नेतृत्व या परिसराला मिळालेलं आहे, त्याच्यामुळं जो काही बकालपणा या भोसरी, विशेषतः भोसरी विधानसभेला आलेला आहे आणि पैसे तर खर्च होतात, प्रचंड पैसा खर्च होतोय, पण आउटपुट मिळत नाही. प्रत्येक कामामध्ये त्या ठिकाणी रिंग केली जाते, प्रत्येक टेंडरमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी कामकाज करण्याचा प्रयत्न ही मंडळी करतायत. त्याच्यामुळे याच्या विरोधात आम्ही सातत्याने आवाज उठवत होतो आणि ही दादांना सुद्धा आमची भूमिका सातत्याने, त्याच्यामुळं आमची भूमिका क्लिअर होती पहिल्यापासून की आम्ही कुठल्याही पद्धतीत विद्यमान आमदारांचं काम करणार नव्हतो. दादांना आम्ही काल पण भेटलो, याच्या अगोदर तीन चार वेळा आमच्या या संदर्भात चर्चा झाली आणि आमची भूमिका त्या ठिकाणी दादांना मांडलेली आहे, दादांच्याही लक्षात आलेली भूमिका, त्याच्यामुळं आम्हाला वाटतं पुढची दिशा आमची सोपी आहे.
दरम्यान विधानसभा निवडणूक तोंडावर असताना जवळचे सहकारी सोडून जात असल्याने अजित पवारही खडबडून जागे झाले. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील पदाधिकाऱ्यांची त्यांनी बैठकही घेतली. नाराज असणाऱ्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करताना आणखी पदाधिकाऱ्यांनी तुतारी फुंकणे यासाठी त्यांनी जबाबदारी घेतली असल्याची माहिती सुद्धा आता समोर आली आहे. त्यामुळे आगामी काळात पिंपरी चिंचवड शहरात काय घडामोडी घडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.